Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
धानाचा कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धान पिकाची शेती केली जाते. खरीप हंगामाबरोबरच रब्बी हंगामात देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी धान पिकाची लागवड करीत असतात. मात्र महावितरणाच्या वतीने फक्त 8 तास वीज पुरवठा देण्यात येत असल्याने अपुऱ्या वीज पुरवठ्याअभावी शेतकऱ्यांचे रब्बी हंगाम संकटात आले आहे. यासाठी मोरगाव अर्जुनी तालुक्यातील शेतकऱ्यांनी 5 दिवस उपोषण केले होते. त्यानंतर महावितरणच्या वतीने 12 तास विद्युत पुरवठा देण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले होते. मात्र तरी देखील शेतकऱ्यांना 12 तास वीज पुरवठा न मिळाल्याने अखेर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर रास्ता रोको आंदोलन केले. मात्र पोलिसांनी शेतकऱ्यांना रास्ता रोको करण्यापासून अडविले. यावेळी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये तणाव निर्माण झाला होता. तर संतप्त झालेले शेतकरी आता महावितरण कार्यालयावर धडकले आहेत. जोपर्यंत 12 तास विद्युत पुरवठा मिळणार नाही तोपर्यंत कार्यालयासमोरून हटणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे.
रहांगडाले मी मसवाणी गावचा शेतकरी असून आता आहे ते सरपंच पण आहे. माझ्या गावावर नाही, माझ्या एरियावर जास्ती हा सावत्रपणाचा जोर दिला आहे यांनी. याच्या माझ्या साईडला पूर्ण 24 तास मिळून राहिली. कोळीटोला, चिरचाडी, डोंगरगाव वगैरेला, घाटबोरीला 24 तास मिळून राहिली. माझ्या लगतच्या गावांना 8 तास का? आणि 8 तास देऊनही बरोबर नाही भेटत. कमीत कमी 12 तास तरी विद्युत मिळायला हवी. याच्या अगोदर आम्ही कितीदा तरी गेलो, दवा MSCBवर धडक दिली, 12 तासची 12 तास दिली, कमीत कमी 1-1.5 वर्ष 12 तास राहिली आणि आता 8 तास मागं झाला, त्याच्यात काहीच झालं नाही, निष्पन्न झालं. आणि हे असं जर झालं आणि म्हणतात कर्मचारी म्हणतात, पोलीस अधिकारी म्हणतात की तुम्ही रस्ता अडवू नका, आम्ही कारवाई करू, हे करू, ते करू. बाकी आमच्या शेतकऱ्यासाठी कारवाई आहे, बाकी लोकांसाठी काही कारवाई नाही का? हां, हे कारखानेवाले त्यांना विद्युत पुरवठा पूर्ण मिळून राहिला, शेतकऱ्यासाठी काही नाही. मग तुम्ही काय खाता आणि काय जगता? तुम्ही स्वतः म्हणता शेतकरी आम्ही आहोत. अरे बाबा, तुम्ही पण आहात, आम्ही आहोत ना. आम्ही माझ्यावर 60 एकर शेती आहे, मी ते शेतीचा कसा करू? माझ्या मुलं बाळं कसं पालू? माझा मोठा परिवार आहे, काय करू मी? शेती मजुरांना काय देऊ ना, कुणाला कुणाला काय देऊ मी?
काय सांगणार, विद्युत पुरवठा जो कमी जास्त पुरवठा केला जाते ते कोणा पक्षाच्या काही विशेष पक्षांना च्या लोकांना दिली जाते काय?
आज ते तो पक्षापेक्षा पक्षाचा तर आहेच, पण तरी पण इथले जे अधिकारी आहेत हे जाणून सावत्रपणा करून राहिले. हे यांच्यावर माझा जोर आहे. किती तरी कनेक्शन काटतात, भरून पैसे भरून पुन्हा यांचे बिल लागून येतात. मग कशाला भरणार शेतकरी बिल? मग लाईट तुटली ते जोडायला तयार नाही यांचे कोणतेच कर्मचारी.
दबावच नाही, दबावच नाही शासनाचा.
मग यांचा कधीच इम्प्रेशन पडत नाही कर्मचाऱ्यावर.
वीज भरणीवर बोला.
मग डीपी साठी पैसे आम्हाला जमा करावे लागतात. आज डीपी माझ्या
दिनेश भाऊ, काय सांगाल, शेतकऱ्यांच्या वतीने तुमच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार होता, पोलिसांनी आपल्याला थांबवलंय, काय सांगाल?
यामध्ये आपण प्रमुख शेतकऱ्यांच्या जो उदरनिर्वाह ज्याच्यावर अवलंबून आहे, शेती हा मुख्य त्यांचा धंदा आहे. कारण की आत्ता कुठल्याही 10 वर्षाच्या काळात शेतकऱ्यांना कुठलंही नोकरीचं साधन नाही, त्यामुळे शेतकरी हा शेतीकडे वळला. पण अशातच शासनाने शेतकऱ्यांना 8 तास विद्युत पुरवठा करून शेतकरी पिकवणार काय आणि आपल्या मुलाचे शिक्षण कसं घेणार ह्या प्रमुख मागणीसाठी 12 तास विद्युत शेतकऱ्यांना मिळावी. गोंदिया जिल्हा हा आपला नक्षलग्रस्त जिल्हा हा शासन म्हणतो, पण शासन कुठेही नक्षलग्रस्तांना सवलत नाही. तर मग यामध्ये करायचं काय ह्या प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी 4 दिवसा अगोदर गोंदिया येथील AC साहेबांना निवेदन दिला की शेतकऱ्यांना 12 तास विद्युत मिळावी, पण याकडे कुणाचंही शासनाचं लक्ष नाही. ज्यावेळेस आम्ही मोरगाव अर्जुनी येथे उपोषण केला त्यावेळेस 4 दिवस फक्त आपल्याला 12 तास विद्युत देण्यात आली आणि त्याचं श्रेय लाटण्यासाठी माननीय मंत्री माजी मंत्री परिणय फुकेजी, आपले विद्यमान आमदार राजकुमार आपला मनोहर चंद्रिकापुरेजी यांनी पेपरमध्ये सांगितलं का शेतकऱ्यांनी आम्ही निवेदन दिला म्हणून आमची मागणी मान्य झाली, आम्ही शेतकरी थोडासा आनंदित झालो. पण अशी आज परिस्थिती आली, आम्ही जो धानाचा पीक लावला, पेरणी केला, तो आता कुठंतरी निशाणाभूत होण्याच्या मार्गावर आहे. ही आमची शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. आज आम्ही शेतकऱ्यांच्या 12 तास विद्युतसाठी जी रास्ता रोको आंदोलन करण्याची भूमिका घेतला होती, पण त्यामध्ये प्रशासनाकडं आपला पदाचा दुरुपयोग करतो, शेतकऱ्यावर अन्याय करणार, शेतकऱ्यांना ढकलण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांना कुठलाही शासन हा त्यांना सहकार्य करत नाही. शेतकरी मेलास तर मर ही भूमिका सर्व शासनाची आणि प्रशासनाची आहे. ह्या मागणीला घेऊन आणि मी सांगू इच्छितो की आपला सडक अर्जुनी तालुक्यामध्ये काही गावांना 24 तास विद्युत पुरवठा मिळतो आणि 7 ते 8 गावं अशी आहेत की त्यांना फक्त 8 तास, म्हणजे हा कुठला न्याय आहे? डव्वा जे MSEB आहे 33 kV या ठिकाणी फक्त 6 गावं अशी आहेत का त्यांना 8 तास विद्युत आणि बाकीच्यांना 24 तास. त्याचप्रमाणे सडक अर्जुनी तालुक्यातसुद्धा हीच परिस्थिती आहे. आम्हाला प्रशासनाला हेच म्हणायचं आहे की आम्ही बा का अन्याय केला, आम्ही बिल भरत नाही का? मग त्यांना तुम्ही 24 तास देते, आम्हाला का नाही? आमची एकच मागणी आहे, 4 दिवसात आमची शेतकऱ्यांना 12 तास विद्युत मिळाली नाही, याच्यापेक्षाही तीव्र तीव्र आंदोलन आपण ही रास्ता रोको करून शासनाला जागृत करण्याची, शासनाला भाग पाडू, ही आमची मुख्य मागणी राहील.
काका, काय नाव तुमचं?
माधुराव काशीराम हुकरे.
कुठले शेतकरी आहात आपण?
घोटी.
काय सांगाल, आज जे रास्ता रोको करत होते, काय नेमका प्रकार घडला त्या ठिकाणी?
रास्ता रोकत होतो आपण, पण आम्ही वरच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला रोखला, रास्ता रोको आंदोलन करा म्हणला, आम्ही मांडला. पण आम्ही 8 तास आपल्याला पहिले 12 तास दिला 4 दिवस, आणि आता 8 तास. तर मग एका तालुका एक तर नियम एक पाहिजे. बाकी गावाला 24 तास लाईट आहे आणि आमच्याच गावाला 8 तास लाईट का म्हणून? तर आम्हाला 24ही तास पाहिजे, नाही तर मग त्यालाही 24 पाहिजे, तर आम्हालाही 24 पाहिजे, नाही तर त्यालाही 8 तास, ते आम्हालाही 8 पाहिजे. नाही सांग उदाहरण, नाही नाही, उदाहरण सांगून राहिलो.
मित्र भाऊ, काय सांगाल, गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना 12 तास वीज मिळावी यासाठी तुम्ही सतत शासनाशी भांडत आहात. आज देखील आपण रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, काय सांगाल या संदर्भात?
गोंदिया जिल्हा हा प्रामुख्याने धान उत्पादक जिल्हा आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 2 लाख हेक्टरच्या वर धान उत्पादन रब्बीमध्ये केला जातो आणि शेतकऱ्यांना रब्बी पिकासाठी विद्युतची मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा असतो. या यादी या गोंदिया जिल्ह्यामध्ये हा नागझिरा व्याघ्र प्रकल्प असल्यामुळे आतापर्यंत 6 शेतकऱ्यांचा जीव गेलेला आहे. तर या 6 शेतकऱ्यांचा मनुष्यवधाचा गुन्हा हा ऊर्जा मंत्र्यावर लावण्यात यावा ही आमची एक मागणी आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ज्यावेळेस आंदोलन करतो, ज्यावेळेस ही मागणी घेऊन गेलो, माननीय आदरणीय जयंत पाटील साहेबांनी याला अधिवेशनामध्ये धरून लावलं आणि उपमुख्यमंत्री असलेले ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की आम्ही शेतकऱ्यांना 12 तास विद्युत पुरवठा देऊ. आता त्यांची त्यांना विसर पडलेली आहे आणि 1000 किलो मेगावॅट महाराष्ट्राची विद्युत हे गुजरातला विकत आहेत आणि इथल्या शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत. आणि आम्ही शेतकऱ्यांच्या साठी लढणारे नेतृत्व असे तर स्वतःला सांगतात आणि शेतकऱ्याच्या भरोश्यावर निवडून जातात. आणि आज गरज शेतकऱ्यांना 12 तास विद्युतची आहे तर कोणीही बोलायला तयार नाही आहे आणि याचे आजी माजी लोकप्रतिनिधीमध्ये घरामध्ये बसून आहेत.
हे दिवसा लाईट पाहिजे, हे दिवसा लाईट पाहिजे.
आणि आपली मागणी तीच आहे की दिवसांना 12 तास शेतकऱ्यांना विद्युत मिळाली पाहिजे. एवढाच नाही, 12 तास त्यांनी 4 दिवस केला तर शेतकऱ्यांनी 12 तास त्यांनी 4 दिवस दिला तर घरगुती लाईटला सुद्धा त्यांनी लोड शेडिंग लावली. अजूनपर्यंत लोड शेडिंग कमी गेलेली नाही. 4 तास घरगुती लाईटला लोड शेडिंग आहे तर मग 12 तास त्यांना विद्युत द्यायला काय हरकत आहे? तुम्ही बाहेर राज्यात विद्युत विकू शकता आणि इथल्या शेतकऱ्यांना विद्युत देऊ शकत नाही. तर हे शेतकरी विरोधी सरकार आहे, हे फक्त उद्योगपत्यांचे सरकार आहे. ते उद्योगधंद्यावाल्यांना तुम्ही 24 तास विद्युत देता आणि इथला जगाचा पोशिंदा म्हणणाऱ्या शेतकऱ्यांना 12 तास विद्युत देता. हा एवढा मोठा अन्याय शेतकऱ्यावर तुम्ही करता आणि स्वतःला शेतकऱ्यांचे कैवारी समजणाऱ्या लोकांना येणाऱ्या दिवसात हे शेतकरी त्यांना त्यांची जागा दाखवतील. आणि 4 दिवसामध्ये यांनी 12 तास विद्युत केली नाही तर नॅशनल हायवेवरती जीव जरी गेला तरी हायवे रोखण्याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.